सटाणा कंधाणे येथील युवक खून प्रकरणातील संशयित आरोपीला ताब्यात घेऊन परिसरातून आरोपीची काढण्यात आली धिंड. सातपूर श्रमिक नगर परिसरात कामानिमित्त आलेले कंधाणे सटाणा येथील मूळ रहिवासी असलेला युवक अशोक वानखेडे यांचा श्रमिक नगर परिसरात उपद्रवी टवाळखोरांनी पैशाची मागणी करत खून करण्यात आला होता. या प्रकरणातील संशयित आरोपितांची सातपूर पोलिसांनी मुसक्या आवळून जिथे घटना घडली त्या परिसरातूनच धिंड काढली. श्रमिक नगर लक्ष्मी हाईट्स इमारतीजवळ भरवस्तीत रात्रीच्या सुमारास काही कारण नसताना अशोक वानखेडे या युवकावर टोळक्याने हल्ला करत हत्या करण्यात आली होती. या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपितांची सोमवार दिनांक 29/9/2025 रोजी सातपूर पोलिसांनी लक्ष्मी हाईट्स, श्रमिक नगर, माळी कॉलनी आदींसह परिसरातून धिंड काढण्यात आली आहे. याबाबत हकीकत अशी की बुधवार दिनांक 24/9/2025 रोजीच्या रात्री अशोक वानखेडे हा युवक आपल्या मित्रांसोबत परिसरातून जात असताना श्रमिक नगर लक्ष्मी हाईट्स इमारतीजवळ युवकांच्या टोळक्याने काही कारण नसताना वाद घालत त्याच्यावर हल्ला करत आपल्या जवळच्या धारदार शस्त्राने टोळक्याने मारल्याने त्याचा यात दुर्दैवाने मृत्यू झाला. या घटनेत निष्पाप युवकाचा जीव गेल्याने परिसरात प्रचंड संतापाची लाट उसळली होती. या घटनेतील आरोपितांना कडक शासन करण्याची मागणी होत होती. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे काही विधी संघर्षितांसह सर्व संशयितांना ताब्यात घेतले होते.
पैशासाठी ना
ज्या ठिकाणी हत्या केली त्याच ठिकाणी आदित्य उर्फ बाबू वीरेंद्र यादव वय 18 वर्ष, साहिल गोकुळ गांगुर्डे वय 20 वर्ष, श्रावण महादू वाघ वय 18 वर्ष, समीर उर्फ बिट्या कैलाश मेश्राम वय 22 वर्ष, राहुल मदन सिंह वय 21 वर्ष, सर्व राहणार श्रमिक नगर यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, API Ganesh Buwa, PSI Rahul Nehade, Vilas Gite यांच्या पथकाने केली आहे. सातपूर पोलिसांनी केलेल्या कारवाईने नागरिकांनी स्वागत करत यापुढेही गुन्हेगारांवर, टवाळखोरांवर कठोर व तात्काळ उचलबांगडी करण्याची मागणी केली आहे. प्रसिद्धी प्रमुख न्यूजकरिता प्रतिनिधी समाधान शिरसाट, नाशिक.
जी, तुम्ही विचारणार का?
तुम्ही सांगा सगळं.
बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 10:45 वाजता आपण ज्या ठिकाणी आहोत सदर ठिकाणी जगदीश वानखेडे या इसमाचा काही इसमांनी मिळून चाकूने हल्ला केला होता, त्यामुळे तो मयत झाला होता. त्यामुळे सातपूर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 299/2025 असा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये 5 आरोपी आणि 4 ज्युवेनाईल आरोपी असे ताब्यात घेतले होते. 5 मेजर आरोपी आहेत, त्यांना अटक करून त्यांना माननीय न्यायालयासमोर नेला असता 30 तारखेपर्यंत पोलीस रिमांड मंजूर झालेला आहे. त्यांना तपासासाठी सदर भागामध्ये आम्ही आता आणलेलो आहोत.
एक मिनिट हा दादा.
जी, तुम्ही विचारणार का मी?
तुम्ही सांगा सगळं.
बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्र 10:45 वाजता आपण ज्या ठिकाणी आहोत सदर ठिकाणी जगदीश वानखेडे या इसमाचा काही इसमांनी मिळून चाकूने हल्ला केला होता. त्यामुळे तो मयत झाला होता. त्यामुळे सातपूर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 299/2025 असा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये 5 आरोपी आणि 4 ज्युवेनाईल आरोपी असे ताब्यात घेतले होते. 5 मेजर आरोपी आहेत, यांना अटक करून त्यांना माननीय न्यायालयासमोर नेला असता 30 तारखेपर्यंत पोलीस रिमांड मंजूर झालेला आहे. त्यांना तपासासाठी सदर भागामध्ये आम्ही आता आणलेलो आहोत.
Yes sir.
Satpur भागातील सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्व रहिवासी आणि नागरिकांना माझं आवाहन आहे की आपल्या भागामध्ये कोणीही आपल्याला त्रास देत असेल, कोणीही टवाळखोरी करत असेल, अशा कुठल्याही वयोगटाची व्यक्ती असेल तर त्याची माहिती नक्की पोलिसांना द्या. त्याच्यावर आम्ही कारवाई करू आणि आपल्याला सगळ्यांना मिळून सातपूर भागामध्ये शांतता प्रस्थापित करायचं आहे. आणि अशी टवाळखोरी करणारे, कुणाला त्रास देणारे असे जे काही एंटिटीज आहेत त्याच्यासुद्धा कायदेशीर कारवाई आम्ही करून या गोष्टीचा आम्ही बंदोबस्त करणार आहोत. तर नागरिकांना आव्हान आहे की अशा लोकांची, अशा इसमांची, अशा व्यक्तींची आम्हाला माहिती द्यावी. धन्यवाद. जय हिंद.